जय शिवराय मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता, फेब्रुवारीचा आठवा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झालेला आहे. मात्र सांगितल्याप्रमाणे मंत्री आदित्य तटकरे यांनी बोलल्याप्रमाणे मार्च महिन्याचा जे 1500 रुपयाचा हप्ता होता तो लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झालेला नाही. एकत्र 3000 रुपये मिळणार अशी घोषणा आदित्य तटकरे यांनी केली होती, त्याची माहिती दिली होती. मात्र आता एकत्र 3000 रुपये जमा झालेले नाहीत, फक्त 1500 रुपये जमा झालेले आहेत. त्यामुळे आता लाडक्या बहिणी चिंतेत आहेत. तर विरोधकही आता सरकारवर टीका करत आहेत की लाडकी बहीण योजनेचे एकत्र 3000 रुपये देतो म्हणले होते आणि त्यांनी फक्त 1500 रुपये दिले आहेत, तर अद्याप काही महिलांना पैसेही आलेले नाहीत. यावरून आता विरोधक सरकारवर टीका करत आहेत की सरकारने आता लाडक्या बहिणींना फसवलेलं आहे असं विरोधक म्हणत आहेत.
8 तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahini yojna आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही 8 मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे 5-6 तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल.
त्यामुळे आता लाडक्या बहिणींची आस लागलेली आहे की बाबा लाडकी बहीण योजनेचे एकत्र 3000 रुपये कधी मिळणार. फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता 1500 रुपये जमा झालेले आहेत काही महिलांच्या खात्यामध्ये, काही महिलांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहेत. मात्र मार्च महिन्याचे 1500 रुपये जो नववा हप्ता होता तो एकत्र 8 तारखेला 8 मार्चला महिला दिनाच्या निमित्ताने जमा होणार होता, त्या दिवशी जमा होणार होता. मात्र अद्याप काही महिलांच्या खात्यावर फक्त 1500 रुपये जमा झालेले आहेत, तर काही महिलांना एकही रुपया मिळाला नाही. त्यामुळे आता 3000चे तर विषय सोडा, 3000 अजून जमा झालेले नाहीत. याची सविस्तर अपडेट आता लवकरच आपल्याला मिळणार आहे. मंत्री आदिती तटकरे या संदर्भात घोषणा करणार आहेत की बाबा नक्की काय विषय आहे, कधी टोटल 3000 रुपये मिळणार आहेत किंवा टप्प्याटप्प्याने मिळणार आहेत की काय. त्यामुळे या संदर्भातली सविस्तर माहिती ही आदिती तटकरे देणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या सर्व पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवरती राहा, आपला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. लगेच पुढची अपडेट आपण तुमच्यापर्यंत सांगणार आहोत की बाबा मार्च महिन्याचे आता 1500 रुपये कधी मिळणार आहेत, तर ते जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवरती राहा. लवकरच तो व्हिडिओ आपण बनवून टाकणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.